DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे DPA news Marathi. मी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम. सर्व नागरिकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आहोत सध्या सावरी आणि माकोना या रस्त्यावरती आहोत. या ठिकाणी आपण बघू शकत आहे, सावरी आणि माकोना या दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि काल रात्रीपासून मध्यंतरी खूप जोमात पाऊस आलेला आहे आणि या ठिकाणी हे जे दृश्य बघत आहे, आत्ताचं सध्या लाईव्ह दृश्य आहे. त्या ठिकाणाहून महाराष्ट्र एक बससुद्धा येत आहे. हे परिस्थिती अतिशय गंभीर आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, जाणून घेऊ त्या शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत नेमक्या, कारण आज एवढा पाऊस झाला आहे, त्या शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. इथं पूर्ण पिकामध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काय नेमक्या भावना आहेत, त्यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय नाव तुमचं आलं?
अशोक घानोडे. सावरी बेटा.
आपल्यासोबत जोडले आहेत अशोकजी घानोडे. काय सांगू शकाल, आता सध्या आपण इथं उभे आहोत, पूर आला आहे, काय नेमक्या तुमच्या मागण्या राहील या ठिकाणी?
आमची जे या काल झालेल्या अतिवृष्टीमुळे आमची नदीकाठची जमीन पूर्णपणे खरडून गेलेली आहे. आमचे जसं सोयाबीन, कापूस पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. तरी आम्हाला शासनाने याचे तात्काळ पंचनामे करून आम्हाला आर्थिक मदत मिळवून देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं, शेतकऱ्याच्या फार मोठे नुकसान झाले आणि त्याच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या भावना ज्या आहेत त्या त्या अतिशय मागणी ज्या आहे त्यांची की त्यांची नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. हे बघू शकता इकड हे बस जे येत आहे, हे बस येऊन राहिलेल्या पावसाळ एकदम रस्ता पूर्ण जाम झालेला, तरीसुद्धा बस कुठलाही एकमेव मार्ग असल्यामुळं हे बस येत आहे. बघा, हे आताचं लाईव्ह दृश्य बघत आहे आपण इथलं. आता आपण जाणून घेऊ ते बसमधले ड्रायव्हर त्यांच्यासोबत का काय तुम्ही माकोण्याला होते का आता?
हो.
तुम्ही आता सध्या पुरातून आले, काय सांगू शकाल? तुम्ही आता बस घेऊन येत आहे,
आता सांगू का? कमी आहे, पाणी कमी आहे आता.
पाण्यातून बस आणली तू, रस्त्यावर पूर्ण पाणी भरलेलं आहे का?
नाही, घोटो घोटच पाणी आहे.
गोटी गोटी पाणी आहे. नक्कीच आपण जर बघितलं तर रस्त्यावर आतापर्यंत खूप पाणी होतं आणि आता पाणी कमी झालेलं आहे, परंतु हे पूर परिस्थिती या मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हां, बंद कर, बंद कर. आणखी काही शेतकरी आपल्यासोबत जुळलेले आहेत, त्यांच्यासुद्धा आपण काय म्हणणं आहे नेमकं त्यांच्यासोबत जाणून घेऊया. काय नाव तुमचं भाऊ?
प्रणय कारेकर.
थोडं समोर या कॅमेरामॅन.
काल रात्री झालेल्या पावसामुळे 26 ऑगस्ट 2025 काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सावरी माखोना नदीला महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये 100% शेतकऱ्यांचं जे शेतकरी नदीला थड लागून आहे किंवा नदीच्या आजूबाजूला जे शेतकरी आहे त्यांचं 100% पीक सोयाबीन आणि कापूस, तूर, धान हे पूर्ण पाण्याखाली आहे. त्याच्यामुळे त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आमची संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे की शेतकऱ्यांनी आपल्या शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचा मोबदला देण्यात यावा. काल आम्ही सावरीमधून, माखोन्यामधून, आपल्या खानगावमधून शासनाला फोन केले. शासनाचे प्रतिनिधी इथं आमच्या बांधापर्यंत पोचले, पण त्यांचं म्हणणं असं आहे का आम्हाला शासनाकडून कोणतेच आदेश आलेले नाही. हा शेतकऱ्यांचा फसवणुकीचा काम या प्रशासनाने करू नये. आज खूप दयनीय अवस्था आहे शेतकऱ्यांची. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी ही संपूर्ण शेतकऱ्यांची विनंती आहे. आणि पीक विम्याचं पण ज्या काही गोष्टी आहे पीक विम्याच्या संदर्भामध्ये त्याचं पण मोबदला शेतकऱ्याला मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
आपल्यासोबत आणखी काही शेतकरी जुळले आहेत. काय नाव तुमचं आलं?
राजेंद्र दिनेशचंद्र रायकवार.
रायकवार साहेब आपल्यासोबत जुळले आहेत. काय सांगू शकाल हे सध्या आता पूर परिस्थिती आहे?
या शेतीमुळे, या पुरामुळे भयंकर नुकसान झालेलं आहे. ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे आणि नदी थडीचे सर्व पिकं अजिबात नेस्तनाबूत झाली आहे.
तर तुमची काय नेमकी मागणी आहे की पिकाचे जे नुकसान झाले ते तुम्हाला नुकसान भरपाई भेटायला पाहिजे?
हो, नुकसान भरपाई आम्हाला 100% भेटायला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी पिकाची जे नुकसान भरपाई झालेली आहे त्या नुकसान भरपाई सरसकट नुकसान भरपाई भेटायला पाहिजे अशी शेतकऱ्याची मनातून त्यांची मनातून भावना व्यक्त केल्या जात आहे. काय नाव तुमचं आलं?
माझं नाव दयाराम मारुती दांडेकर आहे.
आता सध्या आपण या पुराच्या ठिकाणी उभे आहोत. तुम्ही तुमचं शेतही आहे या साईडला, काय सांगू शकाल तुम्ही सध्या?
हां. आजी भयंकर ढगफुटी झाल्यामुळे खूप पिकाचं नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं की शासनानं आर्थिक मदत म्हणून द्यावी.
काय आर्थिक मदत कसं सरसकट पाहिजे आहे, सरसकट द्यायला पाहिजे की निदान त्या नुकसान भरपाईच्या पंचनाम्याच्या आधारे द्यायला, सरसकट द्यायला पाहिजे?
नाही, सरसकट द्यायला पाहिजे. हां, भयंकर पाऊस झाला आहे.
काय नक्की काय पिकावर काही रोग वगैरे आला आहे का?
रोग आला आहे, सोयाबीनची हालत तर बहुत खराब झाली होती, तसं काही आता राहिलं नाही. आणि शासनानं याच्याकडे दुर्लक्ष न करता चांगल्या यानं हे करून मदत द्यावी.
काय वाटतं तुम्हाला आता सध्या तुम्ही म्हणता रोगाचा प्रादुर्भाव आलेला आहे, काय नेमका कोणता रोग असू शकते आपल्या सोयाबीनवरती? कशा कशा म्हणजे कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव असू शकतो?
येलो मोजाक रोग आला आहे आणि भयंकर असं वारत गेले असे ते.
नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं, मागच्या गेल्या 1-1.5 वर्षा अगोदर जो ॲलोमोजॅक आलेला होता तो ॲलोमोजॅक परत एकदा सोयाबीनवरती आलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की जे सोयाबीन पीक असेल किंवा कापूस असेल या ठिकाणी काही कापूस जे पीक आहेत हे पावसामुळे नुकसान झालेलं आहे. तर सोयाबीन पिकावर आता ॲलोमोजॅकचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्या अनुषंगानं शेतकऱ्याची मागणी आहे की नुकसान भरपाई जी आहे सरसकट देण्यात यावी, कुठल्याही पंचनामाच्या आधारच्या बेसिकवर न देता सरसकट देण्यात यावी. DP न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.